महाराष्ट्रातील तमाम डोहर समाज बांधवांना मी विनंती करतो की येत्या ऐतिहासिक म्हणजे मुंबई येथील आझाद मैदान अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आपल्याला सर्वांना दहा वाजता मोठ्या जनसंख्येने, बहुसंख्येने हजर व्हायचं आहे. डोहर समाजातील प्रत्येक व्यक्तीने त्या ठिकाणी हजर व्हा आणि एकच नारा द्या, एकच मागणी करा, आर्थिक विकास महामंडळ झालं पाहिजे. कारण हे आर्थिक विकास महामंडळ हे तुम्हाला आम्हाला अतिशय फायदेशीर आहे, कारण याचा फायदा खूप आहे. कारण आपण कर्ज घेऊन काहीतरी व्यवसाय करू शकतो. यासाठी तुम्ही आम्ही एकत्र व्हा आणि एकच लढा द्या. या सरकारला आपल्याला सांगायचं आहे, माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असेल आणि सर्वच सरकारला सांगायचं आहे की आपल्याला महामंडळ झाल्याशिवाय माघार फिरायचं नाही. चला, सर्वांना पुन्हा एकदा जय कक्कया, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी संदीप गणपत शिंदे, राहणार.